हॅलो गाईस, तो आज मी तुम्हाला माझ्या एका मित्राला अजून मिळवणार आहे, जो हल्लीच आमच्या ग्रुपमध्ये ज्याने खूप चांगली प्रगती केली आणि आमच्यामध्ये सांगायचं झालं तर त्याने पहिला जो आहे मुलगा, त्याने हजार फॉलोअर्स केलेले आहेत. तर तो हा क्युटी पाय माझा भाव.
Hi guys, hi, Pratham is this side. You can follow me on Instagram, Pratham at my
लवडू, मी मराठी बोलतो आणि तू इंग्लिशमध्ये बोल.
English. English.
हा नाही तो हा तर मला बोलायचं होतं असं तुम्हाला की बरेच भिकारी आपल्या बाजूला येत असतात, फुकटचे खातात आणि फुकटचे दुसऱ्यांना लुटतात. तर हे ते माणूस आहेत, है की ना? हाय बोला.
एक प्लेट खाना ही खिला दो, खिला दो.
हा, तो जाओ अभी, जाओ जाओ जाओ. असं माझा डोकं खराब होतं ना कधी कधी, तुम्हाला काय सांगू. असे लोक भेटतात ना आपल्याला, त्यामुळे आपल्याला समजत नाही आपण काय करायचं. तर अं, <laughs> तुम्हाला असं वाटत असेल ना मी त्याची इन्सल्ट केली, तर खरं सांगू ना, जर मी तुम्हाला ते सांगितले जी माझ्याबरोबर हकीकत झाली, तुम्हाला असं वाटेल यार तू फक्त एवढंच केलं. तर झालं असं की तो खूप पिलेला होता, खूप पिलेला, म्हणजे काय सांगू तुम्हाला. आणि आम्ही त्याला कधीपासून नोटीस करत होतो की तो एका हॉकर होता, स्ट्रॉबेरीचा स्टॉल, तो येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना बोलवतो, कुछ भैया खिला दो, कुछ भैया खिला दो. तर एका दानशूर व्यक्तीने त्याला एक स्ट्रॉबेरीचा पूर्ण डब्बा, एवढा मोठा डब्बा घेऊन दिला. आणि जसा तो व्यक्ती तिकडून निघाला, हा थोडा पुढे चालत निघाला आणि पाठी बघतो तो जातोय की नाही, जातोय की नाही. आणि जसा व्यक्ती हा निघाला, तो स्ट्रॉबेरीचा डब्बा त्याच हॉकरला त्याने पैशाने विकतला आणि पुन्हा तो पैसे घेऊन तिकडे बोलतो आणि भाई मला कुछ कुछ खिला दो, कुछ खिला दो. यार असं थोडी होतो. असो, आपण आलो इथे व्लॉग बनवायला, ओके, तर आपण पुढे बघू. सो आपण माझ्या भावाचा इंटरव्ह्यू घेऊया. भाऊ, तुला कसं वाटतंय? अं, तुझे पहिले हजार फॉलोअर्स झाले आणि आमच्या सगळ्यांचे थोबडे बघा
मला
Emotional damage.
उतरलेले आहेत, कारण की आमचे कोणाचेच तेवढे झाले नाहीत, पण आम्ही खुश आहेत भावासाठी.
मला
सो
मला खूप छान वाटतंय आणि.
हा
हाय गाईस, आम्ही डान्स रील शूट करतोय, कारण जे डान्सचा आम्हाला जे व्ह्यूज भेटले आणि जे अं, लोकांकडून आम्हाला प्रोत्साहन भेटलं, ते तुमच्यासाठी खूप धन्यवाद.
कम कमेंट्स आलेत.
हे तुमच्यासाठी फुल.
सो मित्रांनो, काय सांगू, आज वर्कआउट कधी होणार माहित नाही. मी नाईट शिफ्ट करून आलो आहे आणि मला वाटत नाही आज आमचा वर्कआउट होईल. आणि मी म्हणजे किती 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 आपण बोलायचं, लोक फेमस झाली की एकटे एकटे खायला लागलेत आणि आम्ही तिकडे प्रॅक्टिस करतोय रीलची. नाही, आम्ही नाईट शिफ्ट करून आलो, आम्ही चूतिया.
मी सुद्धा नाईट शिफ्ट करतो काय.
झोपून आलाय हा पण करतो, मान्य करतो. याच्यासाठी आलोय आम्ही याला कॉंग्रॅच्युलेट करायला. पण भाऊ पार्टी आम्हाला ना एकटा एकटाच खातोय.
मध्ये अलाउड नाही आहे, नाही तर आणलं असतं मध्ये.
जाऊ दे रे.
हे घरून खाऊन येणारे लोक.
आ, घरून ऑफिसवर आलो आणि घरून बोलतोय.
उपाशी पोटी आलोय.
जाऊ दे भावा, तू माझा हृदय तोडलंस. सो झोपलो काहीच नाही, नाईट करणं आलो आहे. पण आता मला जिमला पण जायचं आहे, कारण की माझ्याशी काहीतरी प्रॉमिस केलं आणि ते यावेळी मी कुठल्याही हालतीत निभावणार आहे. सो आज आहे माझा day two of my vlog आणि आता मी चाललो माझ्या जिमला, कारण की मी काही मी काहीच आज वर्कआउट झाला नाही. सकाळपासून मी माझ्या मित्रांबरोबर शूट करण्यात बिझी होतो. तो आता मला थोडा वेळ मिळाला आहे, तर मी माझ्या जिमला चाललो आहे. Let's see, खूप थकलो आहे, खूप थकलो आहे. बघू शकता तुम्ही, हार्डली अर्धा तास झोपलो असेल. मी घरी आलो तीन साडेतीनला वाटतं. जेवून पावलो, साडेचार वाजले, शोधत बसलो, सगळं रेडी झालो आणि जिमला चाललो. ॲक्च्युली वॉर्मअप ही कर रहा हूँ, पण ठीक है. सो तीस के डंबेल्स आहे, वाटत नाही जाणार. चला, एवढा थकलो आहे ना, पण शेवटी थोडं सुकडं व्हायचं असेल तर मला सुकडं नाही पण बॉडी पण दिसायला पाहिजे ना चांगलं आहे. मारणार की नाही माहीत नाही, पण ट्राय करायला काय जातं. ट्राय तेच करायचं जे आपल्या औकातीच्या बाहेर आहे, तेव्हा मजा येते झाल्यानंतर, आहे की नाही? चला. शकतम.
हा, माहीत नाही माझ्या फिटनेस जर्नीमध्ये तुम्हाला किती इंटरेस्ट आहे, पण मला जाम इंटरेस्ट येतो रोज रोज आहे स्वतःला बघण्यात आणि व्हिडिओ काढण्यात ना जी मजा आहे ना, काय सांगू. आणि दुसरी गोष्ट तर अशी आहे ना, आपण जेव्हा वर्कआउट करतो ना तर बाजूचे येणारे जाणारे लोक ना आपल्याला नेहमी बघत असतात. हा आयुष्यावर काय सांगू, एवढं भारी वाटतं ना बघून. पण हाय, काय काय लोक डिसे डिसेन्सी पण दाखवतात, म्हणजे आपण व्हिडिओ बनवतोय की मधनं कोण जाणार नाही आणि जाणार तर सॉरी बोलणार. एवढं या जिममध्ये बाप आहे, मला ते खरंच आवडलं. त्याची नाईन्टी केजीस मारना तो है, भाड़ में ये दुनियादारी, असली मजा औकात के बाहर है, है ना? तो औकात के बाहर ऐसे तो नहीं जा सकते, उसके लिए वेट मारना पड़ेगा. Fuck. So हा सुपर सेट आहे, साडेबारा, दहा आणि नंतर साडेसात. सो आजचा वर्कआउट कसा बसा कंप्लीट केला, पण शेवटी झाला. एवढा भारी वाटते ना आता, काय सांगू. So today's target is complete. चला मिळू आपण उद्यासाठी. ओके.